Hi friends, welcome to my channel. Me Manisha Sable तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. आज आम्ही लग्नाला चालले. आज लग्नाचा ब्लॉग येणार आहे तुमच्यासाठी, नक्की बघा. तर मग चला, तर मग आम्ही निघाले लग्नाला जायला. आता घरातून निघाले, चालले दोघीजणी. समोर माझे सासूबाई गेल्यात. हे बघा, रिक्षात बसले आम्ही आता तिघीजणी आणि माऊस चालले आम्ही लग्नाला. मुलं गेले शाळेत, त्यांना काही सुट्ट्या नव्हत्या, आम्ही चालले.
यांच्यातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
ही मुलगीसोबत पण माऊ कशी खेळते. एक दीदी होती तिथं, तिचे केस ओढू दे म्हणे मला. ते म्हणते बघ बघ कॅमेऱ्यामध्ये, हे बा, ते खेळत होते तिला. ते म्हणे मला केस ओढू दे तुझे.
फाउंडेशनचं उद्दिष्ट काय आहे? आम्ही आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून जेही गरजू व्यक्ती असेल अशा गरजू व्यक्तींना एक छोटीशी रक्कम प्रोव्हाइड करतो. तुम्हाला फक्त एकचदा आपल्या फाउंडेशनचे सभासद व्हायचं आहे आणि सभासद झाल्यानंतर 21 महिन्यानंतर तुम्हाला एक मोठी चांगली ठराविक रक्कम तुमच्या लग्नासाठी आम्ही प्रोव्हाइड करत असतो, बरोबर? तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की ग्रामीण भागामध्ये सर्वात मोठी अडचण केव्हा येते? आपल्या मुला मुलींच्या लग्नासाठी. आता ती अडचण आपल्याला काय येते? आपल्याकडे पुरेसा रोजगार नसतो आणि रोजगार नसल्यामुळे फाउंडेशनला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हालाही कोणाला वाटत असेल तर नक्की या फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही चांगलं मुलांना एज्युकेशन तर देऊ शकतात, एक चांगलं छोटंसं लग्नामध्ये सुद्धा आमच्याकडनं एक आर्थिक मदत घेऊ शकतात. तर मी ताई आमच्या छायाताई वाकोडे यांना मी स्टेजवर येण्यासाठी विनंती करेल. त्यासोबत ते दादा असतील त्यांच्यासोबत या ना तुम्ही. अध्यक्ष आहे यांना विनंती करेल की आपल्या छायाताई वाकोडे आहे यांना त्यांनी एक आपल्या जामनेर ग्रामीण परिवर्तन या फाउंडेशन कडनं एक 10,000ची एक छोटीशी आर्थिक मदत त्यांना आपल्याकडनं एक दान करायची आहे. मी अध्यक्ष सर सतीश सुरवाडे उपाध्यक्ष यांना विनंती करेल की त्यांनी ते रक्कम द्यायची आणि सोबत राहुल मोरे सर यांनी सुद्धा सहकार्य करायचंय. वाकोडे दादांना, प्रवीण सुरवाडे सरांना विनंती करेल की तुम्ही मुलीचे कोण या नाही व्हिडिओ बना. हा, मी यांना विनंती करेल मुलीचे कोण तुम्ही?
मी मुलीचा मामा आहे.
आज या फाउंडेशन कडनं आज मुलीच्या मामाला ही मदत.
ते कार्यक्रम झाल्यानंतर आता लग्न लावत होते. लग्न लागल्यानंतर आमच्या शेजारी मुलाचं लग्न होतं आहे, मुलांकडून गेले, आता लग्न लागते. चला तर मग गाईज, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.